अय बायको.
काय वा?
आली बाहेर?
आली.
काय आणले बघ.
मास.
बघ कसं आहे फ्रेश.
एक नंबर आहे ते.
हा.
नदीच मासा आहे.
हा, असलं बनव ना ते हॉटेल भाग्यश्रीवालं ना तिरंगवाला जेवायला पाहिजे आपल्या घरी.
खरं ते बिचारे आपल्या घरी कशाला येते ते मोठी माणसं?
क्वालिटी बघून आली पाहिजे आपली. हा, असं बनवायचं नुसतं तोंडाला पाणी सुटलं पाहिजे. माल कसा आहे?
हॉटेल 77 77 ला बोलवत ना वा.
बो येईन किती पण यांचं बघून ती सोयीन जेवायला, एवढी क्वालिटी भारी बनव.
बर.
हा.
बनवू की आता, लगेच बनवते बा.
लगेच बनव, फोन लावलो लावतून बोलून घेतो त्यांना.
चालतंय की.
हा, भाऊ येते ते आधी गरीबाच्या घरी.
गरीबाच्या घरी कशाला येते ते होती?
हा, ती मोठी माणसं झाली आता.
तेच की, त्यामुळे म्हणलं गरीबाच्या घरी कशाला येते?
पण क्वालिटी बघून येणार. हा, क्वालिटी अशी बनवायची ना नाद खोळा.
बर.
हा, चालू कर काम ना.
चालू केलं की आता.
पाडीशी झालं पाहिजे. क्वालिटी कशी?
एकच नंबर.
हा, शेतकरी क्वालिटी पाहिजे. हा.
एकच नंबर बनवते, एकच.
गावठी एकदम पद्धतीने बनवायचं. चालू कर.
चालू करते आता.
कोथिंबीर आहे ना?
हाय, सगळं आहे.
झालं नाही?
बघा या की एकदा कट कसा आहे कट.
अरे, एक नंबर आलाय कट.
मग हाय अरे 77 तिरंगावाल्यासारखा.
मग त्यांचं काय एक नंबर असतंय आपल्या घेताना.
हा? असं आहे काय?
मग उगाच एवढी गर्दी पडते.
तिथं हाय.
आपल्या गरीबाच्या इकडेच कोण येत नसतं जेव्हा.
आपण काय हॉटेल टाकलंय का गरीबाच्या इकडे?
अगं, हाय माणसानं माणूस तुम्ही बोलवले यावं.
असं आहे काय? मग बोलवा की मग येते नाही.
सुख करत नाही.
अहो, इथं मासं शिजून काढले तर आता हे सेपरेट सुक करायचं.
रश्यावर काय कोथिंबीर हे टाकत नाही?
नाही, अजून शिजायची मट्टी माशाची मुंडकी शिजायला टाकली आता. ही बाजूला शिजून काढलं, मग आता मुंडकी टाकली त्यात.
का खाल्लं नाही मग ह्यातलं काढून?
होय, खाती या.
हा.
एवढी मी हावरी नाही खायला.
काय सांगाव.
आता सुक करते बघा कसं.
रसा कटलंय बेकार आलं.
कसं आहे, मला येते तर नाही तर मग.
मग माणसं पळावून धडा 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 खाऊन निसते.
हा.
हा.
कुठं पळा?
<laughs> हो, एवढा कट आणलाय तो.
कुठं पळा माणसं?
हा. उरक या लागलीत, नेहमी वाटत आले ती, आता फॉरेन मध्ये आले ती इकडं.
होय.
लंडन हल्ली होती, आता फॉरेन मध्ये आले ती.
आता पाहुणं पण आलेत आपल्या घरी. मसल्याची माणसं पाहुण आले ती.
उरक चल. वायला एवढं तिखट.
येसूर टाकला नाही, नुसतं मसाल्याची पुडी टाकली, खोबरं टाकलं. हा, खोबरं, लसूण, कोथमीर बारीक करून टाकली.
चांगलं कर जरा.
दिसत नाही काय तुम्हाला? एक मसाल्याची पुडी टाकली अजून येसूर टाकायचा आहे मसाला भाजला.
चांगलं कर राहिली चुलीवर करत असले. आमची आई अशीच करते हो.
खरं. थोडा ह्याच्यावरचा कट बघा बघा.
लाल भडक केले तर मास समजा.
बघा किती भारी दिसायला लागले तो.
येतंय करायला?
काय?
काय आईला बोलू आमच्या?
तुमच्या आईला बोलू, मग मला कशाला करून आणली खायला?
खायला तू काय एवढी हे नाही, काम करते तू.
मग?
तुला नाव ठेवायला जागा नाही माझ्याकडं.
असं आहे काय?
मास बाय मास झालं पाहिजे. बघू जाऊ. तोंडाला पाणी सुटलं.
तोंडाला पाणी सुटलंय. कसं आहे? आहा.
भारी झालंय हो. मास पण मोठं आणलं तर माहिती आहे, 150 रुपये किलो मासा आहे ते.
मोठं मासा असल्यावर चांगलं तळायला येतं तो. नाहीतर येत नाही ते चांगलं तळायला.
उरक लवकर, खाऊ दे जरा दाबून.
ताट करायचं अजून जेवायला तुम्हाला.
झालं समजा.
बाय खाली.
बघू, दाखव ताट.
बा.
ताट दाखव की.
हा.
अगं बाय ग.
कसं आहे? आहा, खाता नाही.
दणका बेकारच केलाय तो आज.
मग? मला काही येत नाही. किती भारी वास तर लय भारी लागला.
मास बाय मासच केले तो. तोंडाला पाणी सुटलं पाहिजे ते आली म्हणजे हॉटेलची मालक.
होय, हॉटेलची मालक बरं यायला लागली ते आपल्या इकडे. बा, कसं आहे तू?
क्वालिटी एक नंबर केली हो. मीठ टाकलंय याच्यात?
खाऊन बघा, एकच खाऊन बघा की.
न, तूच खाऊन बघ.
खाऊन बघा की. बघा बघा, खाऊ.
तर मित्रांनो, आमचं फायनली मास तयार झाले. क्वालिटी कशी दाखव. असा एक पीस हुडकायचा मस्त पैकी हो, असा काढायचा. कसं शिजलंय?
एकच नंबर. कसं झालंय? कसं लागतंय?
बेकार जरा धाब्यात जेव जाऊन आलंय, खा जाऊ आपलं घरी बनवून. असं अशी सुगरण असली ना, असं मासं बांधतात. असं सुगरण पाहिजे फक्त घरात.
अजून एक घास खावा की, जाऊ द्या.
आता तू एक खा. ही बघ क्वालिटी कशी झाली. उष्ट कर लागली. काय खायचं?
एकच नंबर झाले.
सुगरण आहे.
या मित्रांनो, मासं खायला.
मास तुम्ही पण खावा.
एकच नंबर झालं. आमटी तर बघा किती भारी झाली. कट.
फोन करून या आता ना, म्हणजे 1 किलो 1.5 किलो आणायचं.
कट बघा.
कट पण नाद खुळा झालाय हो.
अजून पोळतंय बरं का, लय गरम आहे.
तुला दम निघ नाहीये.
अय, दम नाही. पोळायला लागले.
मास बाय मास झालेत पण. या जेवायला समधीच.
लयच भारी झाले ते मासे, नादच खुळा.